नमस्कार शेतकरी मित्रांनो, Progressive Farming आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हरभरा हे पीक रब्बी हंगामातील एक महत्त्वाचे पीक आहे आणि महाराष्ट्रामध्ये हरभरा पिकाची बऱ्याच ठिकाणी लागवड किंवा पेरणी केली जाते. मित्रांनो, हरभरा पिकाचे मशागतीपासून ते हार्वेस्टिंग पर्यंतचे संपूर्ण आधुनिक व्यवस्थापन आपण याचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्हाला पूर्ण व्यवस्थापन बघायचं असेल तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन त्या ठिकाणी आपण तो व्हिडिओ बघावा. या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकाच्या पहिल्या फवारणीविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. आता बऱ्याच शेतकऱ्यांची हरभऱ्याची पेरणी झालेली आहे. यावर्षी पाऊस उशिरापर्यंत थांबल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची पेरणी आणखी सुद्धा बाकी आहे आणि ज्या शेतकऱ्यांची पेरणी बाकी आहे त्यांनी हरभरा पिकाची पेरणी करण्यापूर्वी बियाण्याला बीज प्रक्रिया करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. हरभरा पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव हे खूप जास्त प्रमाणात येतो आणि या मर रोगाला आपल्याला नियंत्रण करायचे असेल तर बीज प्रक्रिया करणं याच्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला बीज प्रक्रियेमध्ये बुरशीनाशकाची त्यासोबत कीटकनाशकाची सुद्धा आवश्यकता आहे. बुरशी ही जमिनीद्वारे किंवा मुळ्यांद्वारे पिकामध्ये आपल्या येत असते. मुळ्यांद्वारे जर बुरशी आली तर पिकाची जलवाहिनी बंद होते आणि पिकाला अन्नद्रव्य मिळत नाहीत, त्यामुळे पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. त्याच्यासाठी मार्केटमध्ये अनेक कंपन्यांचे किंवा अनेक प्रकारचे बुरशीनाशके उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने युपीएल कंपनीचे इलेक्ट्रॉन आहे, त्याच्यामध्ये एक कीटकनाशक त्यासोबतच दोन बुरशीनाशके नाशके उपलब्ध आहेत किंवा बी एस एफ कंपनीचे झेलोरा बुरशीनाशक आहे. तसेच आपण इथं रोको या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकतो, ज्यामध्ये की आपल्याला थायफोनेट मिथाईल सत्तर टक्के आपल्या इथं डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये मिळते. तर या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो किंवा त्याच जागेवरती आपण इथं जैविक बीज प्रक्रिया सुद्धा करू शकतो. जैविक बीज प्रक्रिया करत असताना आपल्याला इथे ट्रायकोडर्मा व्हिरिडी या जैविक बुरशीनाशकाचा इथे वापर करायचा आहे. याचा वापर आपल्याला एक किलो बियाण्यासाठी सहा ग्राम ट्रायकोडर्माचा वापर करायचा आहे. त्यासोबतच रायझोबियम आणि पी एस बी बॅक्टेरिया याचा सुद्धा वापर आपल्याला इथे बियाण्याला इथे लावून घ्यायचा आहे आणि याचा सुद्धा वापर आपल्याला इथे करायचा आहे. हरभरा पिकाची उगवण झाल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला इथं पहिली फवारणी करायची आहे. आता आपल्याला इथं कोणती फवारणी करायची आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर आपल्याला ही फवारणी नेमकी कशासाठी करायची आहे किंवा ही फवारणी केल्यानंतर आपल्याला काय फायदा होईल आपल्या हरभरा पिकामध्ये हे थोडक्यात जाणून घ्यायचे आहे. मित्रांनो, आपले हरभरा पीक हे वीस ते पंचवीस दिवसाचे झाले असेल किंवा या दरम्यान आपल्याला हरभरा पिकामध्ये शाखीय वाढ इथं सुरुवात झालेली असते. म्हणजे आपल्याला इथं फुटव्यांची आवश्यकता असते. जेवढे जास्त फुटवे आपल्याला पिकामध्ये मिळतात तेवढं जास्त उत्पादन आपल्याला या पिकापासून मिळत असतं. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला इथं इथं पीजीआरचा किंवा बायोस्टिम्युलंटचा वापर करणं किंवा विद्राव्य खताचा वापर करणं याच्यामध्ये खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण पिकाला फुटवे काढायचे असतील तर इथं अन्नद्रव्याची गरज असते. त्यासाठी आपल्याला एकतर इथं विद्राव्य खताचा वापर करू शकतो आणि किंवा आपण इथं बायोस्टिम्युलंट किंवा पीजीआरचा वापर केल्यानंतर आपल्या इथं चांगलं सेल डिव्हिजन होतं, पेशींचे विभाजन होतं आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं चांगले फुटवे मिळतात. त्यासोबतच मित्रांनो या दरम्यान अळ्यांचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्या हरभरा पिकावरती खूप जास्त प्रमाणात येत असतो. त्यासाठी आपल्याला इथं अळीनाशकाचा इथं वापर करणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच एका बुरशीनाशकाचा वापर करणं इथं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण मर रोगाचा प्रादुर्भाव यामध्ये हरभरा पिकामध्ये येत असतो. त्यासोबतच पानावरती ठिपके सुद्धा येत असतात किंवा इथं हवेतून सुद्धा इथं बुरशींचा प्रादुर्भाव होत असतो आणि वातावरणातून सुद्धा आपल्या हरभरा पिकावरती वेगवेगळे रोग निर्माण होत असतात. त्याच्यासाठी आपल्याला इथं चांगलं बुरशीनाशक घेणं याच्यामध्ये खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यासोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नवीन कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक मी सांगणार आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला पहिले एक अळीनाशक घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी फॉर्म्युलेशनमध्ये मिळतं किंवा त्याच जागेवरती आपल्याला इथं लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये सुद्धा मिळतं. यामध्ये आपण कुठल्याही फॉर्म्युलेशनचा वापर केला तर चांगल्या प्रकारे आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अळीचे नियंत्रण करता येते. याच्यामध्ये लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये जे आहे एक पॉईंट नऊ टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये मिळते. याचा जो वापर आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला वीस एम एल ते पंचवीस एम एल पर्यंत आपण त्याचा वापर करू शकतो. त्यासोबतच जे एस जी फॉर्म्युलेशनमध्ये मिळते त्याचा वापर आपल्याला इथे दहा ग्राम पर्यंत आपल्याला इथं करायचा आहे. अशा प्रकारे या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्यासोबतच मित्रांनो, दुसरं जे आहे ते इथं बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आता या अगोदर आपण थायपोनेट मिथाईल या बुरशीनाशकाचा बऱ्याच बऱ्याच प्रमाणात इथं हरभरा पिकामध्ये वापर केलेला आहे, ज्यामध्ये की आपल्याला थायपोनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये मिळते. तर इथं शेतकरी जे आहेत ते रोको या बुरशीनाशकाचा अनेक वर्षापासून वापर करत आलेले आहेत. मित्रांनो, हे जे बुरशीनाशक आहे खूप चांगले आहे, आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. पण मित्रांनो, आपल्याला या आता जे नवीन बुरशीनाशक जे मार्केटमध्ये आलेले आहे ते किशील्ड नावाचे जे बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये आपल्याला मॅन्कोजेब चौसष्ट टक्के, त्यासोबतच अधिक याच्यामध्ये थायपोनेट मिथाईल बारा टक्के असे याचे कॉम्बिनेशन आहे. मित्रांनो, हे स्पर्शजन्य पद्धतीने सुद्धा काम करते आणि आंतरप्रवाही पद्धतीने सुद्धा काम करते पिकावरती. म्हणजे मॅन्कोजेब हा जो घटक आहे याची काम करण्याची पद्धत आहे जी स्पर्शजन्य पद्धतीने काम करते. म्हणजे पिकाला जे आपल्या वातावरणातून जे बुरशीजन्य रोग निर्माण होत असतात किंवा पानावरती बुरशीजन्य रोग निर्माण होत असतात याला थांबवण्याचं काम हे मॅन्कोजेब हे घटक याच्यामध्ये काम करतो. त्यासोबतच रोकोमधील जो थायपोनेट मिथाईल घटक यामध्ये उपलब्ध असल्यामुळे आंतरप्रवाही पद्धतीने म्हणजे मुळ्याद्वारे किंवा सिस्टीम मधून जे बुरशी काम करते तर त्याला थांबवण्याचं काम हे बुरशीनाशक इथं करतं. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला चांगली सुरक्षा किंवा चांगले नियंत्रण आपल्याला इथं हरभरा पिकामध्ये मर रोगासाठी मिळते. त्यासाठी आपण इथं या किशील्ड नावाच्या बुरशीनाशकाचा इथं वापर करणं आपल्याला खूप जास्त महत्वाचं आहे. आणि याचं जे प्रमाण आहे मित्रांनो, तुम्ही जर इथं किशील्ड हे बुरशीनाशक घेतले तर पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्हाला इथं तीस ग्रामचा वापर करायचा आहे. त्यासोबत तुम्ही जर हे तुम्हाला उपलब्ध नाही झाले तुम्ही रोकोचा सुद्धा वापर करू शकता. याचं बी प्रमाण आपल्याला इथं तीस ग्रामच करायचं आहे, म्हणजे दोन्हीचे प्रमाण इथं तीस ग्राम प्रमाणे आपण इथं घेऊ शकतो. आणि याच्यानंतर जो तिसरा जो घटक आहे त्याच्यामध्ये आपल्याला एका पीजीआरचा किंवा इथं आपल्याला बायोस्टिम्युलंटचा वापर करायचा आहे. आता मार्केटमध्ये बायोविटा एक्स नावाचं जे बायोस्टिम्युलंट आहे हे अतिशय चांगलं रिझल्ट देतं. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला ज्यावेळेस सेल डिव्हिजन करायचं असतं किंवा फुटवे काढायचे असतात हरभरा पिकामध्ये तर खूप चांगले रिझल्ट आपल्याला याच्यापासून मिळतात. किंवा याच जागेवरती तुम्हाला जर पोषक सुपरस्टार पीजीआर जर मिळालं, याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला जिब्रेलिक ऍसिडचं प्रमाण मिळतं आणि सुरुवातीला याचा हे जे आहे सायटोकायनिन सुद्धा याच्यामध्ये येत होतं. त्याच्यामुळे मित्रांनो इथं सेल डिव्हिजनचं सुद्धा चांगलं हे पोषक सुपरस्टार चांगलं काम करतं. या दोन्हीपैकी आपण कुठल्याही पी जी आरचा किंवा बायोस्टिम्युलंटचा वापर करू शकतो. मित्रांनो, याचं जे प्रमाण आहे पोषक सुपरस्टार आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस एम एलचा वापर करायचा आहे आणि बायोटॅक्स आपल्याला एक पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण तीस ते चाळीस एम एलचा इथं वापर करू शकतो. याच्यानंतर मित्रांनो आपल्याला चौथा जो घटक आहे त्याच्यामध्ये आपण विद्राव्य खताचा इथे वापर करू शकतो. त्याच्यामध्ये आपण बारा एकसष्ट झिरो बारा टक्के नत्र, त्यासोबतच एकसष्ट टक्के फॉस्फरस किंवा स्फुरद आहे याच्यामध्ये आणि झिरो टक्के पालाश आहे. हरभरा पीक हे याच्यामध्ये नत्राची आवश्यकता खूप कमी कमी लागते, कारण याच्यामध्ये नत्र स्थिरीकरण करण्यासाठी इथं हरभरा पिकामध्ये गाठी असतात मुळावरती, त्याच्यासाठी आपल्याला नत्र कमी दिलं तरी चालतं. आणि इथं आवश्यकता जी असते सुरुवातीच्या काळामध्ये फुटवे काढण्यासाठी किंवा फुलधारणा इथून पुढे करण्यासाठी आपल्याला ही स्फुरदची आवश्यकता असते. त्यासाठी आपल्याला हे विद्राव्य खत इथे एकदम चांगल्या प्रकारे इथं रिझल्ट देतं किंवा काम करतं. त्यासाठी आपल्याला या खताचा वापर करायचा आहे. तुमचा हरभरा जर सुरुवातीपासून चांगला असेल किंवा जोमदार पद्धतीने वाढत असेल तर तुम्ही विद्राव्य खत नाही दिला या स्टेजमध्ये तरीही चालेल. तुम्ही या पहिल्या तीन कॉम्बिनेशनचा इथं वापर करू शकता. तर तुम्हाला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, हरभरा तुमचा खूप पिवळा पडलेला असेल किंवा तुमची वाढ चांगली झालेली नसेल तर तुम्ही या चारही घटकांचा इथे वापर करू शकता. याचे जे प्रमाण आहे मित्रांनो विद्राव्य खताचे तुम्हाला पंधरा लिटरच्या पंपासाठी ऐंशी ग्रॅमचा इथे वापर करायचा आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पूर्ण मी तुम्हाला चार घटक सांगितलेले आहेत. या चार घटकांचा वापर करून तुम्ही ही फवारणी करू शकता. याच्यानंतर आपल्याला पुढची जी फवारणी आहे दुसऱ्या क्रमांकाची, याचा सेपरेट आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पुढची फवारणी कधी करावी दुसरी नंबरची, त्यानंतर ह्या फवारणीमध्ये आपण कोणते घटक घ्यावे, ही सर्व माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच हा व्हिडिओ शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.